कोणतंही शुभ कार्य असेल किंवा देवांना प्रसाद दाखवायचा असेल किंवा कोणाची घराची वास्तुशांती पूजा असेल किंवा शुभ कार्य असेल, गोड बातमी असेल, काहीही चांगलं शुभ कार्य असेल तर आपण गोडाचा शिरा करतो. तर तोच गोडाचा शिरा कसा करायचा ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बटाट्यापासून उपवासाचा शिरा कसा करायचा ते रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. कशी झाली बघा, तुम्हाला दाखवते. मस्त असा बटाट्यापासून दोन चमचा तुपामध्ये बटाट्याचा शिरा आपला मस्त तयार झालेला आहे. अडीचशे ग्रॅम बटाटे, एक वाटी साखर, एक वाटी तूप, इलायची पावडर, थोडीशी बेदाणे आणि एक काजू घेतलाय. काजू आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट घेऊ शकता. माझ्याकडे काजू एकच घेतलाय, बेदाणे आणि भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे. तर हे साहित्य आहे. आता आपण कृती कशी करायची ते बघूयात. पहिल्यांदा मी कुकरमध्ये बटाटे टाकून बटाटे उकडा उकडून घेत आहे. आता हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आता आपण उकडलेले बटाटे सोलून घेऊयात. आता हे आपण बटाटे सोलून घेऊयात. तर हे बटाटे आपल्याला असं सोलून घ्यायचे आहेत. आता आपला बटाटा सोलून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मॅशरने आपला बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यात गुटड्या काढून घ्यायच्या आहेत. मॅशरने असं मॅश करायचं. तुमच्याकडे मॅशर नसेल तर किसणीने किसून घेतला तरी चालेल, कारण ह्यातल्या गुटड्या पूर्ण निघाल्या पाहिजे. बटाट्याचा पूर्ण गुटड्या काढून मऊसूत बटाटा करून घ्यायचा आहे. आता हा आपला पूर्ण बटाटा मॅश करून झालेला आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी दिसत नाहीये. पूर्ण असा मऊसूत असा बटाटा एकसारखा झालेला आहे. तुम्ही बघू शकता मॅशरने किती छान बटाटा मऊ करून घेतलेला आहे. हे बघा, यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी दिसत नाहीये. एक कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे तूप टाकत आहे. एक दोन चमचे तूप मी टाकून घेत आहे. तूप वितळलं की आपल्याला यामध्ये आपला मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे. त्यामुळे आपण हे जो मॅश केलेला बटाटा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. मी सगळा बटाटा टाकून घेते मॅश केलेला. मॅश केल्यामुळे ना आपला बटाटा मऊसूत असा आपला रवा शिजला कसा मऊ होतो तसा मऊसूत होतो. तर हा बटाटा आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं टेक्स्चर यायला लागले आपल्या बटाट्याला. तुपामध्ये थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. आता आपल्या बटाट्याचा थोडासा असा कलर बदललेला आहे, हा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये इलायची पूड, एक वाटी साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे पाहिजे घ्यायची. जास्त गोड पाहिजे असेल तर दीड वाटी घेऊ शकता, कमी गोड पाहिजे असेल तर अर्धी वाटी घेऊ शकता. मी एक वाटी साखर घेतलेला आहे. आता हे सगळं यामध्ये परतून घ्यायचं आहे. इलायची टाकलेली आपण आणि साखर टाकलेली आहे, तर आपल्या बटाट्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साखर टाकली की आपला मऊसूत झालेला आहे, साखर विरघळत आलेली आहे. आता मऊसूत आपला शिरा तयार झालेला आहे उपवासाचा. आता एक पाच मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. एक पाच मिनिटं झाकून ठेवायचे आपल्याला ह्याला. एक पाच मिनिटं आपली वाफ काढून झालेली आहे. आता यावरती आपण भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे आहेत, हे ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. आणि हे बेदाणे आणि काजू आहे, हे तुम्ही कसेही टाकू शकता. मी असे कच्चे टाकलेले आहेत किंवा तेलात तुपात फ्राय करून सुद्धा टाकू शकता. मी असेच टाकलेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मस्त असं दोन चमचे साजूक तुपातील उपवासाचा बटाट्याचा शिरा खूप छान लागतो, चवीलाही खूप छान लागतो आणि प्रसादालाही अतिशय उत्तम. उपवास असेल तर तुम्ही हा शिरा करून देवाला प्रसाद दाखवा, खूप छान लागतो आणि प्रसादालाही खूप छान दिसतो. तुम्ही बघू शकता अगदी आपल्या रव्याच्या शिऱ्यासारखा आपला उपवासाचा बटाट्याचा शिरा दिसतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.